अ, नमस्कार दर्शको, आपण पाहतात आपले बदलापूर. आपण सध्या सुभाष टेकडी या परिसरामध्ये आहोत, उल्हासनगरला. आणि बरेच दिवसापासून आपण बघतोय की प्रत्येक ठिकाणी जे प्रचार चालू आहे, प्रत्येक पक्षाचे प्रचार चालू आहे आणि जो तो पक्षाचा उमेदवार इथे येऊन बाबासाहेबांचा पुतळा आहे, बाबासाहेबांच्या पुतळ्याला प्रत्येकाने इथे हार घातला आपल्याला पाहायला मिळालं. प्रत्येक अ, ज्यांची रॅली आली, प्रचार रॅली आली, प्रत्येकाने बाबासाहेबांना हार घातला. पण आज ज्या दिवशी इलेक्शन पार पडते त्या दिवशी मात्र बाबासाहेब फोटोला कुठे आपल्याला हार चढताना दिसत नाही. पण अपक्ष उमेदवार अ, रोहिदास अ, जाधव यांनी आज आता बाबासाहेबांच्या पुतळ्यांना हार घातलेला आहे आणि ते येतात खाली, अपक्ष ते उभे आहेत, तर आपण त्यांच्याशी थेट संवाद साधणार आहोत. म्हणजे तुम्ही अ, जे राजकारण चालू आहे ते फक्त एक अ, जातीपातीसाठी चालवलं आहे का? कारण अ, जे काही आताचे रॅली झाल्या, प्रत्येकाने बाबासाहेबांच्या पुतळ्यांना हार घातला, प- अ, वंदन केलं. पण आज ज्या दिवशी निवडणूक आहे, प्रत्येक जण आपापला कसं आपण निवडून येऊ याच्या मागे आहे. पण बाबासाहेबांचा जो पुतळा आहे तो आपल्याला असा दिसतोय. आता ते उमेदवार आहेत, त्यांच्याशी आपण थेट संवाद साधणार आहोत. आपल्यासोबत अपक्ष उमेदवार अ, रोहिदासजी अ, मारुतीराव जाधव आपल्यासोबत आहेत. अ, दादा, काय सांगणार, इतक्या दिवसापासून बाबासाहेबांच्या पुतळ्याला प्रत्येक पक्षाकडून हार चढवण्यात होते, पण आज ज्या दिवशी इलेक्शन पार पाडते तर प्रत्येक जण त्यांना विसरून आपलं आपण कसं निवडून या मागे प्रत्येकाचं लक्ष, कसं बघतात याकडे?
असं बघायला गेलं तर ऍक्च्युली निवडणुकीचा वेग वेगळी गोष्ट भाग झाला तो, पण आपल्या ह्या गोष्टी विसरता कामा नये की आपण दरवेळेस आपण दर दिवशी आपण बाबासाहेबांना फुल अर्पण करूनच आपल्याला पुढच्या गोष्टीला अं, हे केलं पाहिजे, म्हणून चालू केलं पाहिजे काम.
म्हणजे इथला प्रत्येक उमेदवार फक्त नावापुरतं, दाखवण्यापुरतं बाबासाहेबांच्या पुतळ्यावर हार घालता असं तुम्हाला वाटतं?
हो, बरोबर आहे.
आणि दादा, तुम्ही अपक्ष म्हणून उभे आहे तर तुम्हाला काय वाटतं?
नावाचा वापर नाही झाला पाहिजे. अपक्ष म्हणून उभे करून स- सगळ्यांची मला साथ आहे, सरांनी मला सहकार्य केलेलं आहे, तर आपण निकाल बघूया.
तुमच्या वार्डातला जो तुमचा जे जनता आहे त्यांना काय सांगणार?
जनतेला हेच मी बोलेल की तुम्ही उमेदवार बघून निवडणूक लढवा करून, कुठल्याही पक्षाचा विचार न करता चांगला उमेदवार निवडून आणा.
आपल्याला धन्यवाद दादा. आपल्यासोबत होते अपक्ष उमेदवार. अ, अशाच बातम्या पाहण्यासाठी आपले बदलापूरला लाईक, फॉलो आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.